भारताच्या मनोरंजन आणि लाईफस्टाईल क्षेत्रात क्रांती घडवणाऱ्या कंट्री क्लब हॉस्पिटॅलिटी आणि हॉलिडेज लिमिटेडने आपल्या प्रवासात नवा मैलाचा दगड गाठला आहे. तब्बल सहाशे कोटींच्या प्रचंड कर्जातून मुक्त होत कंपनीने अधिकृतपणे शून्य कर्ज संस्था बनण्याचा ऐतिहासिक टप्पा पार केला आहे. आर्थिक स्थैर्य आणि नफ्याच्या नव्या युगात प्रवेश करत कंट्री क्लब आता देशभरातील फ्रँचायझी विस्ताराच्या माध्यमातून आपल्या कार्याचा व्याप वाढवणार आहे. या नव्या ऊर्जेसह कंट्री क्लबने आशियातील सर्वात मोठ्या नववर्ष सोहळ्याची घोषणा केली आहे. वॉर ऑफ डीजेज या थरारक थीमवर आधारित हा सोहळा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील कंट्री क्लब उंद्री येथे तसेच देशभरातील शाखांमध्ये एकाच वेळी साजरा करण्यात येणार आहे. या भव्य कार्यक्रमात भारतातील नामांकित डीजेज, लाईव्ह म्युझिक बँड्स आणि डान्स ट्रूप सहभागी होऊन प्रेक्षकांना मनोरंजनाचा मंत्रमुग्ध अनुभव देतील. कंट्री क्लबचा प्रत्येक उत्सव हा आनंद आणि एकतेचा सण असतो. आमचे सदस्य आणि पाहुणे हा सोहळा कुटुंबासोबत आठवणीत राहील अशा वातावरणात साजरा करतील, असे कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक वाय राजीव रेड्डी यांनी सांगितले.